आता बऱ्याच वेळा ना काही जणांचं म्हणणं असतं की बटाटा खाल्लं की वजन वाढतं. तुम्हाला माहिती आहे, ही जी पावभाजी आहे यामध्ये मी बटाटा अगदी कमीत कमी वापरलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कलरसुद्धा अगदी नॅचरली आणलेला आहे, बघू शकतात. आणि तसंही आता हिवाळा सुरू झालाय तर मुबलक प्रमाणात भाज्या अवेलेबल होतात, मग या हिवाळ्यात तुम्ही ही पावभाजी नक्कीच ट्राय केली पाहिजे. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी वन पॉट रेसिपी आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. आवडलीस व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी आपण वन पॉट बनवणार आहोत, त्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि सोबतच 1 टेबलस्पून मी बटर घातलेलं आहे. आता इथे ना तेल मी फक्त ना बटर करपू नये म्हणून घातलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी दोन्हीपैकी एक किंवा तुपामध्ये सुद्धा ही पावभाजी बनवू शकतात. आता बटर छान मेल्ट झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छानसं क्रॅकल झालं की यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा असा बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. कांदा इथे आपल्याला हलकासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ट्रान्सलुसंट झाला की यामध्ये आपण 1 चमचा भरून ना अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड करूया. यामुळे ना आपली जी भाजी आहे त्याला खूप छान अशी चव येते, म्हणून फ्रेश तयार केलेली अद्रक लसणाची पेस्ट इथे अवश्य घाला. आता याला सुद्धा आपण 2 मिनिटांसाठी छान असं परतून घेऊयात. बघू शकतात कांदा सुद्धा हलकासा लालसर झालेला आहे, म्हणजेच कांदा सुद्धा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये आपण एक शिमला मिरची अशी बारीक चिरून ॲड करूया. आता बराच वेळा काय होतं, आपण शिमला मिरची मोठ्या मोठ्या चंक्समध्ये तसंच बॉईल करताना ॲड करतो आणि परिणामी मॅश करताना ती व्यवस्थित मॅश होत नाही आणि ती तशीच राहते आणि खायलाही व्यवस्थित लागत नाही. म्हणून शिमला मिरची आपल्याला इथे बारीक कट करून छान अशी परतून घ्यायची आहे. आता 3 मिनिटांसाठी शिमला मिरची छान परतून घेतली. त्यानंतर इथे आपण 2 टोमॅटो असे छान असे प्युरी करून यामध्ये ॲड करणार आहोत. टोमॅटो ॲड केले की लगेचच चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे ना टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात आणि आपली कुकिंग प्रोसेस सुद्धा लवकर होते. टोमॅटो सुद्धा इथे आपल्याला छान असे सॉफ्ट करून घ्यायचे आहे. बघू शकतात टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहे. जास्त वेळ लागत नाही कारण की प्युरी आपण बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण आहे ना काही मसाले ॲड करूया. पावभाजी म्हटलं ना तर खूप जास्त मसाले अजिबात येत नाही, अगदी बेसिक मसाले असतात. जसे की इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे, हे फक्त कलरसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तिखट सुद्धा घेऊ शकतात. सोबतच इथे पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. बघायला गेलं ना तर धनेपूड ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण मला धनेपूडचा फ्लेवर आवडतो म्हणून मी धनेपूड इथं घातलेली आहे. सोबतच इथे कोणत्याही चांगल्या ब्रँडचा तुम्ही 2 चमचे भरून पावभाजी मसाला ॲड करूयात. तुम्ही इथे कोणताही ब्रँड वापरू शकतात मसाल्यांचा किंवा घरगुती मसाला सुद्धा इथे वापरू शकतात. आता मसाले घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, मसाले घातल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे.
आणि मसाले करपू नये यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची आहे. मसाले छान असे मिक्स झाले की यामध्ये मी अर्धा कप इतपत पाणी घालत आहे. यामुळे काय होईल, आपल्या ज्या काही भाज्या आहेत त्यासुद्धा उरलेली सुरलेली कसर असेल ती सुद्धा निघून जाईल आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मसालेसुद्धा छान फुलून मस्तपैकी भाजल्या जातील आणि आपल्या भाजीला छान अशी चवसुद्धा येईल. म्हणून थोडंसं पाणी घालून हे भाजी आपण छान अशी शिजून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत हे मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये आपण भाज्या ॲड करूया. इथे मी अगदी एक मीडियम साईजचा बटाटा असा रफली चिरून घातलेला आहे. मोठ्या साईजची एक गाजर घेतलेली आहे आणि थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये मी फुलकोबी घेतलेला आहे आणि एक बीट असा मी बारीक करून घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, बटाटा खूप जास्त क्वांटिटीमध्ये घेतात आणि बाकीच्या भाज्या कमी क्वांटिटीत घेतात, पण इथे मी बटाटा कमी घेतलेला आहे आणि बाकीच्या भाज्या इथं जास्त वापरलेला आहे. यामुळे काय होईल, ही आपल्या हेल्थसाठी खूपच छान राहील आणि महत्त्वाचं म्हणजे जे बटाटा खायला अवॉइड करतात ना त्यांच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये सर्व भाज्या ॲड केल्या की यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि छान असं याला मिक्स करून घेऊया. मसाल्यांसोबत याला 1-2 मिनिटांसाठी परतून घेऊया. परतून झालं की यामध्ये आपण एक ग्लास भरून पाणी ॲड करूया. पाणी इथं आपल्याला इतकंच घालायचं आहे जेणेकरून ज्या काही भाज्या आहेत त्या इथे छान अशा बुडल्या गेल्या पाहिजे. इतकंच पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छानपैकी मिक्स वगैरे करून घेऊ. या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी इथं कुकरची लीड लावून याला कमीत कमी मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या घेऊन घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये मीडियम फ्लेमवरती या छान अशा सॉफ्ट होतात किंवा हाय फ्लेमवरती 5 शिट्ट्या घ्या आणि छान अशा या भाज्या सॉफ्ट शिजून निघतात. इथं मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहे. मस्तपैकी नॅचरली डिप्रेशराईज झाल्यानंतर झाकण ओपन करून बघितले आणि बघू शकतात छान अशी आपली जी भाजी आहे ती छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आता पोटॅटो मॅशरनी या भाज्या आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहे, कारण की पावभाजीमधल्या ज्या काही भाज्या असतात ना त्या मॅश केलेल्या असतात, म्हणून मी इथं अगदी बारीक असं याला मॅश करून घेतलेलं आहे काही अशा प्रकारे. पण हे भाजी थोडीशी घट्ट आहे तर आपल्याला इथे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. एवढी घट्ट भाजी जर ठेवली तर ती पावसोबत खाता येणार नाही, म्हणून याची कन्सिस्टन्सी इथे आपण थोडीशी ॲडजस्ट करून घेऊया. इथे मी अर्धा कप एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे. फक्त पाणी घालताना ना गरम पाण्याचा इथे वापर करायचा आहे, जेणेकरून टेस्टमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नको व्हायला. आता पाणी ॲड केल्यानंतर ही भाजी आपल्याला कमीत कमी 5 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. यामुळे काय होतात, भाजीचा जो काही फ्लेवर आहे तो एकमेकांमध्ये छान मिक्स होतो आणि भाजीला खूप चविष्ट लागते. आता जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण मसाला पाव बनवून घेऊया. तर मसाला पाव करण्यासाठी अगदी सिंपल आहे. आपल्याला काय करायचं, बटर घ्यायचे.
यावरती थोडासा मी पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट पावभाजीची जी काही भाजी आहे ती सुद्धा ॲड करू शकतात, पण येथे आपण दोन्ही ॲड करूया. येथे थोडासा मसाला आहे जो व्यवस्थित असा बटरमध्ये परतून घेतलाय. सोबत वरतून थोडीशी पावभाजी इथं ॲड केलेली आहे. यामुळे ना आपले जे पाव आहे ना ते खूप छान बनतात. तुम्ही याआधी कसा ट्राय केला नसेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. अगदी थोडीशी पावभाजी ॲड केली, तव्यावरती अशी स्प्रेड केलेली आहे आणि यावरती आपण आता पाव शेकून घेऊयात. यामुळे काय होतं, आपले जे पाव आहे ना ते चवीला खूप चविष्ट लागतात, असे अळणी वगैरे लागत नाही. याआधी जर तुम्ही असे पाव ट्राय केले नसाल ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतात. आता जोपर्यंत आपले पाव तयार होईल तोपर्यंत आपली भाजी सुद्धा छान इथे बॉईल झालेली आहे. बघू शकतात कन्सिस्टन्सी सुद्धा बघू शकतात, हलकीशी घट्टसर आहे आणि हलकीशी पातळ म्हणजे मीडियम थिकनेसवरती ही भाजी आपण तयार करून घेतलेली आहे. चला तर मग आता लगेचच प्लेटिंग करून घेऊया. गरमागरम पावभाजी इथं बनवून तयार आहे. ही पावभाजी चवीला खूप चविष्ट लागते. याआधी जर तुम्ही कधी ट्राय केले नसेल ना तर ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कमीत कमी भांड्यांचा पसारा होतो आणि चवीलाही खूप चविष्ट लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.